तिकीट वगैरे द्यायच्या मागण्या बऱ्याच झाल्या, त्याच्यावर आज जयंतराव नाही आहेत, आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील साहेब हे विजयदादांचं मार्गदर्शन घेऊनच हे सगळे निर्णय होतील. त्यामुळे विजयदादांशी ते साहेब बोलतील, तो काही निर्णय घेतील. पण माझी एवढीच विनंती आहे की आज एक कार्यक्रम झाला आहे वेगळाच. माझा पण मतदारसंघात मी आणि अमोलदादा गाडीत आज धैर्यशील दादांना तेच सांगत होते की दोन मागच्या वेळी जेव्हा इलेक्शन झालं ना एकोणीसचं, तेव्हा काही ठिकाणी एकत्र पक्ष होता तरी कॅन्डिडेटचा प्रॉब्लेम होता. आता हे झाल्यापासून आज प्रत्येक मतदारसंघात सहा सहा, कधी सात, कधी चार, कधी पाच असे इच्छुक झाले. याचा अर्थ पक्षामध्ये टॅलेंट किती आहे. मला नेहमी पत्रकार विचारतात की हे निघून गेल्यावर काय होईल. हा देश खूप टॅलेंटेड लोक आहेत, देश में टॅलेंट की कमी नाही आहे. कोणी अहो आई गेली तरी पोरं जगतात ना, तर मग ह्या देशात काय टॅलेंट नाही आहे. एखादा सोडून गेला तर दुसरा मोठा तिथे उभा करू, जो सुरुवातीतून शून्यातून विश्व उभं करेल आणि क्रांती घडवेल या महाराष्ट्रात. त्यामुळे इलेक्शनसाठी पुढचे नव्वद दिवस आपल्याला सगळ्यांना गाव वाडी वस्तीवर फिरायचं आहे, आपलं चिन्ह पुन्हा एकदा बिंबवायचं आहे. पुन्हा पुन्हा असं म्हणू नका अरे त्यांना तर माहिती आहे, नाही, येस, एकदम सिस्टमॅटिकली गाव वाडी वस्तीपर्यंत महिलांना पण संधी द्या. महिला घरात चुलीपर्यंत जाऊन बसतात. आता गॅस सिलेंडर वाढले त्याच्यामुळे चूल परत सुरू झाली आहे, त्याच्यामुळे तिथे शेवटच्या घरापर्यंत जा, सगळ्यांचा मान सन्मान करा आणि पुन्हा एकदा या संपूर्ण भागामधून मोठ्या संख्येने मतदान करून महाविकास आघाडीचे जे जास्तीत जास्त आमदार या भागातून निवडून येतील एवढीच अपेक्षा करते. पुन्हा एकदा इलेक्शनच्या प्रचारासाठी आम्ही इथे येऊच. आपण सगळ्यांनी म्हाडा लोकसभा मतदारसंघांनी जी साथ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली याबद्दल विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद ताई, धन्यवाद. यानंतर.